सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
कोल्हापूर शहरातल्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण शिवक्षेत्रापैकी एक म्हणजे उत्तरेश्वर महादेव. उत्तरेश्वर महादेव म्हटलं की डोळ्यापुढे उभी राहते ती साधारणपणे पाच साडेपाच फुटाची उंच अशी भव्य शिवलिंगाची प्रतिमा. गाभाऱ्यामध्ये गणपती, पार्वती याच्याबरोबर अखंड गाभारा व्यापणारी सुंदर अशी पाच फुटाची शिवलिंगाची प्रतिमा हे उत्तरेश्वर महादेवाचं महत्वाचं चिन्ह. इतकं मोठं शिवलिंग संपूर्ण करवीर शहरात नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातही कुठेतरी अपवादानं पाहायला मिळतं. सुंदर अशा दगडी मंदिरामध्ये भव्य प्रतिमेच्या रूपाने विराजमान उत्तरेश्वर महादेव म्हणजे करवीर नगरीच्या उत्तरेला असलेला महादेवाचं स्थान. एका अन्वयानुसार, एका कथेनुसार असंही सांगता येतं की हा भाग पूर्वी केसापूर म्हणून ओळखला जायचा. आजही तिथला पुढचा काही भाग केसापूर पेठ म्हणूनही ओळखतो आपण. ही केसापूर पेठ म्हणजे पुराण ग्रंथातल्या केशी नावाच्या राक्षसांची नगरी. या केशींचा उल्लेख इतिहासामध्ये जर बघितला तर तांत्रिक शिवभक्त म्हणून केला जातो. सुकेशी असं त्या तांत्रिक शिवभक्त संप्रदायाचं नाव. या शिवभक्तांचा हा संप्रदाय आणि तो विलुप्त करण्यासाठी कौलमार्गी म्हणजे कोलासुराला इथं बोलावलं गेलं अशी पुराणकथा प्रचलित आहे. त्यातूनच उन्मत्त झालेल्या केशीचा पराभव करून कोलासुरानं या ठिकाणी सत्ता स्थापन केली. नंतर कोलासुर उन्मत्त झाल्यावर त्याचा पराभव करून जगदंबेनं आपलं राज्य स्थापन केलं. पण या केशींचा आराध्य असा भगवान शंकर म्हणून या उत्तरेश्वर महादेवाचं स्थान या ठिकाणी दाखवलं जातं. उत्तरेश्वर महादेव म्हणजे फक्त एक शिवलिंग नव्हे तर त्याच्याबरोबर असलेली कालभैरव, योगेश्वरी, समोर असलेला एकादश रुद्रांचं, एकादश मारुतींसह असलेला मारुती, नंदी, गणपती, द्विभुजा अशी पार्वती अशा सुंदर परिवारासह या ठिकाणी असलेलं मंदिर म्हणजे कोल्हापूरच्या इतिहासाचा एक मानबिंदूच. या ठिकाणी असलेल्या या उत्तरेश्वरामुळेच या ठिकाणी असलेल्या परिसराला उत्तरेश्वर पेठ म्हणून ओळखलं जातं.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.